नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे दोन कलरचे ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे तोरण तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे दोन कलरचे कापड आहे, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड आहे. याचाच वापर करून आज आपण खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. हे पहा, हे असे ब्लाऊज पीसचे तुकडे आहेत, छोटे छोटे आहे ते. ब्लाऊज शिवून जे आपल्याकडे राहिलेले असतात किंवा मग तुमच्याकडे घरात नवीन ब्लाऊज पीस असतील तर त्याचं तुम्ही त्यापासून तोरण तयार करू शकता. चला तर आपण करूया तोरण. हे पहा, हे पिवळ्या कलरचं कापड आहे. याचे मी साईडचे जे धागे निघालेले आहेत ते कट करून घेत आहे व आपण आता इथे आपल्या दरवाजाची जी रुंदी आहे त्यामध्ये 2 इंच जास्त कापड घेऊन कापडाची लांबी कट करायची आहे. जी आपल्या चौकटीची लांबी असते ती येथे घ्यायची आहे. लांबीत 2 इंच जास्त घ्यायचे व उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पट्टीची घ्या. मी येथे 5 इंच अशी घेतलेली आहे. हे पहा, आपली 34 इंच आहे व मी त्यामध्ये 2 इंच जास्त घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा जो ब्लाऊज पीसचा तुकडा आहे यापासून पानाचा आकार कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी याला फोल्ड करून घेतलेला आहे. हे पहा, ही 6 पान 8 पाने यामध्ये तयार होतात. आपण यामध्ये पाने कट करून घेऊया. तुम्ही येथे दुसरा कोणताही आकार कट करू शकता. मी इथे हा पानाचा आकार असा कट करून घेतला आहे, आखून घेतला आहे, तो कट करून घेत आहे. असंच आपण अस्तर ठेवूनसुद्धा हे आकार कट करून घ्यायचे आहेत. अस्तरचे आकार थोडे मोठे कट करायचे, म्हणजे शिवून वगैरे आपल्याला ते व्यवस्थित कट करून आपले आकार छान असे दिसतात व तोरणही आपले खूप छान असे दिसते, कापड कमी पडत नाही. हे पहा, आपण आता हे अस्तरचंच कापड घेतलेलं आहे, त्यावरती आपण हे पानं ठेवून आखून घेत आहोत व कट करून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे, ते सुद्धा ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून व आपण ज्या साड्यांमधून ड्रेस शिवतो त्या साडीचे कापड शिल्लक राहिलेले असते त्याचाही वापर करून खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. चला तर आपण हे तोरण शिवूया. हे पहा, मी यासाठी लेस घेतलेली आहे आणि तुम्हाला मी आता एक पान तयार करून दाखवते. याच पद्धतीने तुम्ही सर्व पाने तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे असे आपण शिवून घेतलेलं आहे. याला साईडने थोडी थोडी कात्रीने कट करायचं आहे व हे आपण उलटसुलट करून घ्यायचं, म्हणजे त्याची फिनिशिंग व्यवस्थित दिसते व याचे धागे अजिबात बाहेर निघत नाहीत. आपण याला उलटसुलट केल्यानंतर याची शिलाई आतल्या बाजूला जाते. तुम्ही पाहू शकता. हे आपण आता उलटसुलट करून घ्यायचं आहे व जी आपल्याकडे लेस आहे ती लेसची यावर तुम्हाला हवी अशी डिझाईन करू शकता तुम्ही. मी फक्त याला मधोमध लेस शिवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला साईडने सुद्धा लेस शिवू शकता. साईडने लेस शिवूनसुद्धा मी बरेच तोरण तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की पहा. हे पहा, हे असे आपले पान तयार झालेले आहे. आपण आता यावरती बरोबर मधोमध अशी लेस शिवून घ्यायची आहे. उलटसुलट तुम्ही पाहू शकता. याला आपण अस्तर हिरव्या कलरचंच वापरलेलं आहे. आणि आता आपण ही लेस अशी बरोबर मधोमध शिवून घ्यायची व लेसचं शेवटचं जे टोक आहे ते कट करून खालच्या बाजूला फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे ते निघणार नाही व त्या लेसचे धागेही निघणार नाहीत. हे पाहू शकता. हे असे आपण सर्व पाने तयार करून घेतलेले आहेत. आपण जी पट्टी कट करून घेतलेली आहे ती पट्टी आपण आता इथे घेत आहोत. त्यामध्येच आपण ही पाने व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहेत. हे पहा, या पट्टीला आपण दोन साईडनी फोल्ड करून घ्यायचे आहे. सिंगल सिंगल फोल्ड देऊन घ्यायचं आहे. आपण यामध्ये मधोमध पाने ठेवून टीप मारून घेणार आहोत. त्यासाठी बरोबर मधोमध आपण दोन्ही साईडला अशा टिपा व्यवस्थित देऊन घ्यायच्या, म्हणजे कापड एकसारखे आपले व्यवस्थित दिसते व पट्टी कमी जास्त होत नाही. तुम्ही पाहू शकता याची एक बाजूला किनार आहे, त्यामुळे आपण एक बाजू फोल्ड करून घेत आहोत, टीप मारून घेत आहोत. आता याला आपण दुमडून घ्यायचं आहे व त्याच्या मधोमध बरोबर एक पान ठेवून शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे असे थोडे थोडे अंतर ठेवून एक एक पान शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याचा अंदाज जमत नसेल तर तुम्ही 2-2 इंचावरती, 4-4 इंचावरती अशी पाने ठेवून शिवून घेऊ शकता. खडूने मार्किंग आधीच करून घ्यायची व नंतरनं त्यावरती ती पाने ठेवून व्यवस्थित असं आपण शिवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी घरातील ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी किंवा आपल्या घरातील दरवाजांसाठी वेगवेगळी तोरणे विकत आणत असतो, ती विकत न आणता घरच्या घरी कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. तुम्हाला जर ते सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, याला आपण खालच्या बाजूला लेस लावलेली आहे. अशीच लेस आपण वरच्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता मी निळ्या कलरची येथे लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे लेस वापरू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती लेस वापरू शकता. गोल्डन कलर, लाल कलर, तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही इथे वापरू शकता. हे पहा, हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. आपण या तोरणाला अडकवण्यासाठी लेसचे 2 हुक तयार करून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे आपण दोन साईडला ही अशी लेस दुमडून त्याचा हुक तयार करत आहोत. म्हणजे आपल्याला खिळ्यामध्ये व्यवस्थित असे तोरण गुंतवता येते. एकदम परफेक्ट असे मापाचे आपण तोरण तयार केलेले आहे. आपण हे दरवाजावरती लावून पाहणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, हिरवं ब्लाऊज पीसचं कापड ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं आहे व हे पिवळं कापडसुद्धा ब्लाऊजमधलंच आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. आपण हे तोरण दरवाजावर लावून पाहत आहोत. हे पहा, हे या पद्धतीने आपले तोरण तयार झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.